नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शोल्डर उतरू नये म्हणून काय करायचं आणि त्यासाठी आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे हे पाहायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला आज डीप नेकसाठी गळा रुंदीचा चार्ट देणार आहे. डीप नेक म्हणजे 8च्या पुढे जे गळे असतात ते डीप नेकमध्ये येतात. तर या इथे चार्ट बनवून ठेवण्यासाठी छाती, गळा रुंदी आणि मुंडा असं मी या इथे चार्ट तयार केलेला आहे. तर त्याआधी आपण शोल्डर उतरू नये म्हणून काय करायचं, त्यासाठी आपल्याला ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आहे हे पेपरवरती पाहायचं आहे आणि यामध्ये मी शोल्डर उतरण्याची कारणेही तुम्हाला सांगणार आहे. शक्यतो डीप नेकमध्येच गळा उतरण्याचा, शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येतात. तर या इथे आपण पेपर कटिंग करूया. तर या इथे 38 साईजचं मी या इथे कटिंग करून दाखवणार आहे. तर पहा, ब्लाऊजची उंची या इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे. या इथे मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून या इथे 38 साईजचं कटिंग करून दाखवणार आहे. तुम्ही कोणत्याही साईजचं कटिंग करताना या पद्धतीने करायचं आहे, म्हणजे शोल्डर उतरणार नाहीत. सर्वात पहिल्यांदा शोल्डर उतरण्याचं पहिलं कारण म्हणजे शोल्डर जास्त घेणे. डीप नेक जेव्हा असतो त्यावेळेस आपण शोल्डर जास्त घ्यायचे नाहीत, कमी घ्यायचे आहेत. नॉर्मली तुम्ही जेव्हा शोल्डर घेता तरीही जर शोल्डर उतरत असेल तर आपल्याला त्यामध्ये पाव इंच, अर्धा इंच असं कमी करून शोल्डर घ्यायचं आहे. तर या इथे शोल्डरचं मार्किंग मी 5.5 इंच केलेलं आहे 38 साईजसाठी. आणि इथे पहा, एक मुंड्याची लाईन आखून घेतली. आता यावरती आपण मुंड्याचं मार्किंग करूया. दुसरं कारण म्हणजे मुंडा. जर मुंडा टाईट झाला तरीही आपलं शोल्डर जे आहे ते उतरतं. त्यामुळे काय करायचं आहे, मापाला जे ब्लाऊज आलेलं आहे त्यावरचा मुंडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि पेपर कटिंग केल्यानंतर जेव्हा आपण पेपरवरती मार्किंग करतो त्यावेळेस मुंडा घेर जो आहे, मुंड्याचा राऊंड जो आहे तो चेक करायचा आहे, बरोबर आहे का. तर या इथे 9.5 इंच मी छातीचं मार्किंग केलं, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि 38 साईजसाठी मी या इथे 6 इंच मुंडा घेतलेला आहे. या इथे कंबर प्लस 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर या इथे आता आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे मी 1.25 इंच या इथे मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी पॉईंट घेतलेला आहे आणि 0.75 इंच पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी घेतलेला आहे. तर इथे पहा, मी अशा पद्धतीने या इथे आकार देऊन घेतले. याआधी मी तुम्हाला मुंड्याला तंतोतंत आकार कसे द्यायचे याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
आता या इथे पहा आपल्याला मुंडा घेर कसा मोजायचा आहे. वरती अर्धा इंच शोल्डरचं जे मार्जिन असतं ते सोडून द्यायचं आणि जो पाठीमागचा मुंडा घेर आहे तो मोजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. या इथे पहा जो पाठीमागचा आपण मुंडा ड्रॉ केलेला आहे त्याच्या अलीकडे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण या इथे मुंडा अशा पद्धतीने चेक करायचा आहे. जर या इथे मुंडा जास्त असेल आणि ब्लाऊजवरती कमी असेल तर या इथे मुंड्याची उंची कमी करायची आहे. जर या इथे मुंडा घेर कमी भरला तर मुंड्याची उंची पेपर कटिंगवरती वाढवायची आहे. आता तिसरं कारण म्हणजे गळा रुंदी. गळा रुंदी जरी जास्त घेतली तुम्ही डीप नेकमध्ये तरीही तुमचं शोल्डर उतरणार आहे. त्यासाठी आपल्याला या इथे 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे 38 साईजसाठी. आणि जर छोटे माप असेल तर 2 इंच या इथे आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर या इथे मी तुम्हाला अशा पद्धतीने डीप नेक तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे. तुमचा या इथे कोणताही गळा असू शकतो. तर पहा याच्यापेक्षाही जर तुमचा डीप नेक असेल तर तुम्ही या इथे 2च इंच गळा रुंदी घ्यायची आहे. या इथे आपण नॉर्मली 10 इंच जे गळे असतात ते मी या इथे तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे. आता या इथे पहा शोल्डर उतरण्याचं एक कारण गळा रुंदी झालं, दुसरं शोल्डर आहे, तिसरं मुंढा. आपल्याला मुंड्याचा घेर मोजायचा आहे ब्लाऊजवरती आणि मगच या इथे पेपर कटिंग करताना सुद्धा आपल्याला मुंडा घेर चेक करायचा आहे, कमी अथवा जास्त करायचा नाही. जास्त झाला तर तुम्हाला मुंड्यामध्ये घोळ येणार आहे आणि टाईट झाला तर शोल्डर उतरणार आहे. आणि एक म्हणजे पायपिंग करताना आपल्याला जेव्हा शोल्डरजवळ येतो तेव्हा पट्टी जी आहे गोटपट्टी ती आपल्याला ओढून गोट करायचा आहे, म्हणजे पायपिंग करायची आहे. आणि आपल्याला या इथे पेपर कटिंग करताना शोल्डर जे आहे ते गळ्याकडे तिरके कट करायचं आहे. तर या इथे तुम्हाला मी गळा रुंदीचा चार्ट देणार आहे. 30 आणि 31 छातीसाठी आपल्याला या इथे गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे आणि मुंडा 5 इंच घ्यायचा आहे. हे सर्व मापे डीप नेकसाठी असणार आहेत, बोट नेकसाठी नाही किंवा कमी गळ्यासाठी सुद्धा नाही. हे फक्त मी डीप नेकमध्ये सांगत आहे. 32 आणि 33 छातीसाठी गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे, मुंडा 5 इंच घ्यायचा आहे किंवा 5.25 इंच घेतला तरी चालेल. 34 आणि 35 छातीसाठी गळा रुंदी 2 इंच आणि मुंडा 5.25 इंच घेणार आहे.
किंवा तुम्हाला जर या इथे मुंडाघेर जास्त असेल तर 5.5 इंच घेऊ शकता. 36 आणि 37 साईजसाठी पहा या इथे 2 इंच किंवा 2.25 इंच तुम्ही या इथे गळा रुंदी घेऊ शकता. आणि मुंडा 5.5. 38 साईजसाठी 38 39 चेस्ट जर असेल तर या इथे 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे कंपल्सरी आणि मुंडा 6. या इथे मी 5.75 लिहिलेला आहे. 5.75 सुद्धा तुम्ही या इथे मुंडाघेर घेऊ शकता. 40 41साठी पहा 2.25 इंच गळा रुंदी, 6 इंच मुंडा. 42 43 चेस्टसाठी 2.5 इंच या इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे, कारण ही साईज मोठी आहे त्यामुळे आपल्याला इथे 2.5 इंच गळा रुंदी घेतली तरी चालते. मुंडा 6.25 इंच आणि 44 45 चेस्टसाठी 2.5 इंच या इथे गळा रुंदी घ्यायची आहे आणि मुंडा 6.5. या मापाने जर तुम्ही मुंडा घेतला तरीही तुम्हाला टाईट होणार नाही. तुम्ही एकदा पेपर कटिंग या मापानुसार करून पहा. आता या इथे शोल्डर अशा पद्धतीने आपल्याला तिरके गळ्याकडे कट करायचं आहे, म्हणजे आपला गळा उतरत नाही. अर्धा इंच मी या इथे तिरकं मार्किंग केलेलं आहे. जर छोटी साईज असेल तर या इथे 0.25 इंच आपल्याला इथे तिरका गळा कट करायचा आहे, शोल्डर कट करायचं आहे. आणि या पद्धतीने मी तुम्हाला या इथे चार्ट दिलेला आहे, तर हा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर या इथे तुम्हाला मी सर्व कारणे आणि उपायही सांगितलेले आहेत. तर या इथे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. मेन मुख्य म्हणजे मी कारणे तुम्हाला 4 सांगितलेली आहेत: गळा रुंदी, शोल्डर, मुंढा आणि पायपिंग. पायपिंग ही आपल्याला या इथे व्यवस्थित करायची आहे ब्लाऊज स्टिच करताना. आणि माझा ब्लाऊजचा स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.